स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पेरूपासून चटपटीत हिरवी चटणी तयार करणार आहोत. ही तोंडी लावण्यासाठी किंवा ब्रेडला लावून खाण्यासाठी सुद्धा एकदम छान चटणी तयार होते. यासाठी आपण आता पेरू कट केला आहे आणि पेरू आपला आतमध्ये असा लाल बुंद निघाला आहे. आता आपण हा पेरू आहे याला अशा बारीक कट केल्यानंतर ह्याला मिक्सरमधनं काढण्यासाठी आपण प्रथम 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्या हिशोबानं ते घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अद्रकचं वरचं साल काढून घ्यायचं, एक अद्रकचा छोटा तुकडा घ्यायचा आणि भरपूर कोथिंबीर घालायची त्याच्यामध्ये आणि काळं मीठ घालायचं आणि 2 ते 3 चमचे साखर घालायची आणि भरपूर कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे आपली जी चटणी आहे तिला हिरवा कलर खूप छान येतो. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून मिक्सरला काढायचं. पेरू हे फळ आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट, लोह, पोटॅशियम असतं, ज्याच्यामुळे आणि तसेच पेरू जर नियमित खाल्ला तर आपली स्मरणशक्तीसुद्धा खूप चांगली होते. अशा पद्धतीनं आपली चटणी तयार झालेली आहे. ही आंबट, गोड, तिखट अशा पद्धतीची चटपटीत चटणी नक्की करून बघा. ही जेवताना तोंडी लावण्यासाठी पण छान आहे किंवा चपातीला स्प्रेड करून त्याचा रोल पण मुलांना तुम्ही अशा पद्धतीनं खायला देऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.